नाशिक शहरातील क्रोमा शोरूममधील मोबाईल चोरीचा गुन्हा उघडकीस आणत गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ने एका आरोपीला अटक करून 82,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मोबाईल हस्तगत केलाय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. फिर्यादी क्रोमा शोरूममध्ये काम करत असताना अज्ञात इसमानं विवो कंपनीचे दोन मोबाईल चोरून नेले होते. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यानंतर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ने तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपी रोशन सुनील गांगुर्डे, वय वर्ष 26, राहणार टाकळी, नाशिक याला अटक केली आहे. त्याच्या ताब्यातून विवो कंपनीचा X100 mobile किंमत 64,000 रुपये जप्त करण्यात आलाय. तसंच आरोपीकडून आणखीन 18,000 रुपये किमतीचे मोबाईल हस्तगत करण्यात आले. या कारवाईमध्ये एकूण 82,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपीला पुढील कारवाईसाठी मुंबई नाका पोलीस ठाण्याकडे सोपवण्यात आलंय. ही यशस्वी कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळे, विलास गांगुर्डे, नंदकुमार नांदुर्डीकर, संजय सानप, मनोहर शिंदे, वाल्मिक चव्हाण तसेच पोलीस अंमलदार तेजस मते, जितेंद्र वजिरे, सुनील खैरनार आणि सहकाऱ्यांनी केली आहे. गुन्हे शाखेची ही कामगिरी नाशिक पोलिसांच्या तात्काळ आणि प्रभावी तपास क्षमतेचं उत्तम उदाहरण ठरली आहे. Bureau report, Nashik Lokseva news, Nashik.